नमस्कार सखींनो, आज मी तुम्हाला कैरीचे जुन्या पद्धतीचे म्हणजे अगदी गावरान पद्धतीचे लोणचे कसे करणार आहे ते दाखवणार आहे. हे बघा, हे मी तीस ते पस्तीस किलोची कैरी आहे, ही माझ्या झाडाचीच तोडलेली आहे, कारण मला दरवर्षी लोणचं विकायला लागतं त्यामुळे. आणि ही जुनी पद्धत मी माझ्या शेजारच्या आजींकडनं शिकलेली आहे. खूप सुंदर आणि सहज सोपं, कोणालाही घालता येईल अशी ही लोणच्याची पद्धत आहे. तर हे बघा, मी तीस पस्तीस किलो कैऱ्या आणलेल्या आहेत आणि माझ्या बाबांनी म्हणजे आमच्या सासऱ्यांनी माझ्या मला ह्या त्या अशा पद्धतीने अडकीत्याच्या साह्याने फोडी करून दिल्या. अगदी लाल पिवळ्या म्हणजे बिलबिलीत झालेल्या फोडी घ्यायच्या नाहीत, ती कैरी टाकून द्यायची, कारण मग त्यांनी लोणचं खराब होण्याची शक्यता असते. बघा, ह्या पद्धतीने बाबा फोडी करतायत. हे बघा, अशा पद्धतीने कट करून फोडी करायच्या, त्यातली घाण काय असेल ते काढून अशा पद्धतीने फोडी करायच्या आहे. बघा किती सुंदर फोडी झालेल्या आहेत. याच्यापेक्षाही जर आपल्याला बारीक हव्या असतील तर सुरीने थोड्याशा आणखीन बारीक करायच्या. आता बघा, ह्या फोडी मी दोन्ही टबमध्ये दोन टब घेतलेत, त्याच्यात सारख्या ठेवल्या, त्याच्यावर मीठ टाकलं. आता हे मीठ मोठं मीठ आणायचं बाजारातून आणि ते बारीक करून टाकायचं. हे बघा, असं टाकायचं. आता आपल्याला हळद टाकायची आहे. हे बघा, हे माझं मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मी दोघांनाही अर्धी अर्धी फुल भरून वाटी टाकलेली आहे. ह्या टबमध्ये अर्ध, त्या टबमध्ये अर्ध. माझं कसं असतं, हे प्रमाण जास्त असतं त्यामुळे मी ते अंदाजे घेते. तुम्हाला आता प्रमाण मी सांगते कसं घ्यायचं ते. आता ही मोहरी, मोहरीची डाळ केली बघा. आणि हे कारळं, कारळंसुद्धा आपल्याला मिक्सरमधनं ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. कारळ असल्यावर लोणच्यात खूप छान टेस्ट येते. हे बघा, लोणच्यावरती आता बारीक केलेलं कारळं टाकून घेतलेलं आहे. त्या फोडींवरती पहिला आपण काय टाकलं, मीठ, दुसऱ्यांदा टाकली हळद, तिसऱ्यांदा आपण कारळं टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता मोहरीची डाळ आपल्याला टाकायची आहे. बडीशेप आणि जिरं ह्याची पण हे बघा, हे बडीशेप आणि जिरं बारीक करून टाकलेलं गेलेलं आहे.
हे बघा, आता ही मोहरीची डाळ टाकायची. मोहरीची डाळ टाकली तरी चालते किंवा अख्खी मोहरी बारीक करून टाकली तरी चालते. मी शक्यतो अख्खी मोहरीच बारीक करून टाकते, कारण माझं हे लोणचंच आहे पूर्ण जुन्या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने टाकायचं. आता तुम्हाला जर एक किलो लोणचं करायचं असेल तर तुम्ही वीस वीस ग्रॅम प्रत्येक गोष्ट घ्यायची. गरम मसाला, लाल चटणी पावडर, मीठ मात्र पाऊण किलो घ्यायचं. ही बघा बडीशेप. आता बडीशेप पण आपल्याला ओबडधोबड बारीक करायची आहे. मेथ्या, ही मेथ्या बारीक केलेल्या आहेत. मेथ्यासुद्धा आपल्याला अशाच बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व त्या लोणच्यांच्या फोडीवर टाकायचं आहे. लोणच्याची फोड अजिबात वाळवायच्या नाहीत, काय नाही. कट करून झालं की लगेच त्याच्यावर मसाला टाकायला सुरुवात करायची. हे बघा, हे बडीशेप टाकलेली आहे दोन्हीकडे. फक्त लोणचं करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जी भांडी आपण वापरणार आहोत ती सर्व भांडी कोरडी पाहिजेत. हे बघा, हे धने पावडर आहे, धने घेऊन बारीक केलेलं आहे. ओलं भांडं कसलंच घ्यायचं नाही, नाहीतर लोणचं खराब होतं. आता लाल चटणी पावडर, याच्यामध्येच मी सर्व गरम मसाला बारीक करून घेतलेला आहे. विक्रीसाठी लोणचं मी करते ना तयार, त्याच्यामुळे मला जरा जास्त प्रमाणात घ्यावं लागतं. हे बघा, दोन्ही टबमध्ये लोणच्यांच्या फोडीवर मी लाल पावडर पण टाकलेली आहे. ही आहे हिंग पावडर. आता तुम्ही एक किलोला हिंग पावडर चहाचा अर्धा चमचा वापरायचं. हळद, तिखट, मेथी, मोहरी डाळ किंवा मोहरी, हिंग हे सगळं तीस तीस. हे बघा, तेल ओतलं आहे. आता तेल आपल्याला फक्त लोणचं कालवण्यापुरतंच ओतायचं आहे. मी दोन्ही टबमध्ये दोन दोन वाट्या तेल घातलेलं आहे. तुम्ही जेव्हा एक किलोचं लोणचं कराल त्यावेळी पावशेर तेलच घ्यायचं आणि मग तीन दिवसांनी ज्यावेळी ते फोडी मुरतात हळद हळद आणि मीठ आणि त्या तेलात, त्यानंतर ते खाली बसतं लोणचं आणि खाली बसलं की मग तुम्ही त्याच्यात अजून तेल ओतायचे, तोपर्यंत तेल ओतायचं नाही. आता बघा, हे सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर मी आता ह्या फोडी एकजीव करत आहे. हे सर्व मसाला त्या फोडींमध्ये अगदी पद्धतशीर व्यवस्थित लागला गेला पाहिजे.
तर तुम्हाला एक किलोचं प्रमाण मी सांगितलं आहे. प्रत्येक म्हणजे बघा, हळद तीस वीस ग्रॅम घ्यायची एक किलोला, तीस ग्रॅम चटणी पावडर घ्यायची, धनं जिरं, परत तुम्हाला सांगते दालचिनी, लवंग आणि मिरं हे समप्रमाणात घ्यायचं, अर्धा अर्धा म्हणजे एक किलोचं माप. आणि एकत्र घेऊन म्हणजे तीस एम तीस तीस ग्रॅम घ्यायचं. फक्त ल गरम मसाला जो आहे तो आपल्या अंदाजे घ्यायचा, चार चार म्हणजे चार मिरे, चार लवंगा आणि दोन चार तुकडे दालचिनीचे असं. आणि ते सगळं मिक्सरमधून बारीक करायचं. कारळं घ्यायचं तीस ग्रॅम, बडीशेप घ्यायची तीस ग्रॅम आणि मीठ घ्यायचं पाऊण किलो. आणि हे सर्व मिक्सरमधनं बारीक करून त्या फोडींवर टाकायचं. तेल तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने पावशेर तेल घ्यायचं. बघा, असा एक जीव झाला पाहिजे मसाला. आणि हिंग एक किलोला एक अर्धा चमच्यापेक्षा अर्धा चमचा घ्यायचा, चहाचा अर्धा चमचा घ्यायचा हिंग. हे बघा किती सुंदर आणि छान दिसत आहे, तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं तयार झालेलं आहे. बघा, ह्याच्यात ना फोडी सुकवाव्या लागतात ना कशाला गरम तेल करून फोडणी द्यावी लागते. एकदम साधी आणि सिंपल अगदी पद्धत आहे ही. हे बघा, दोन्ही टब माझे तयार झालेले आहेत. आता हे लोणचं आपल्याला बरणीत भरून ठेवण्यासाठी रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस जी करणार आहोत ती बरणीची. आता बघा, माझ्या ह्या दोन काचेच्या बरण्या आहेत. मी त्या आदल्या दिवशी स्वच्छ धुवून उन्हात वाळवलेल्या आहेत. उन्हात वाळवणं फार महत्त्वाचं असतं. जंतुविरहित केलेल्या आहेत. तरीही आपण अजून एक प्रोसेस करणार आहोत, ती म्हणजे अगरबत्त्या आपण घ्यायच्या आणि अगरबत्त्याची धूप ह्या बरणीला द्यायची आहे. म्हणजे ह्या बरण्या पूर्णपणे जंतुविरहित होतात. आता अगरबत्ती किंवा धूप किंवा तुम्ही हिंगाची धूप दिली तरी चालते. हे बघा, आता आपण ही बरणी पूर्णपणे त्या धुपाने भरून घ्यायची आहे. हां, ह्याच पद्धतीने बघा आता कशी धूप त्या बरणीमध्ये साठते बघा. ह्या पद्धतीने संपूर्ण बरणी धूप भरून घ्यायची. आणि एक करायचं, कधीही लोणचं केलं तरी काचेच्या बरणीचाच उपयोग करायचा. जुनं ते सोनं म्हणतो ना आपण, ते प्लॅस्टिकमध्ये कधीच लोणचं ठेवायचं नाही आणि प्लॅस्टिकच्या बरणीतलं लोणचं खायचं पण नाही. प्लॅस्टिक आपल्या शरीराला हानिकारक आहे. आणि काचेच्या बरणीमध्ये लोणचं जास्त दिवस टिकतं. हे बघा, आता जवळजवळ ही धूप पूर्णपणे बरणी भरलेली आहे धूपनी. आता आपण त्यातली अगरबत्ती काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये लोणचं भरणार आहोत.
धूप बाहेर जाऊ द्यायची नाही, पटपट लोणचं भरायचं. तुम्हाला जर गावरान पद्धतीचं अशा पद्धतीचं लोणचं करायचं असेल, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ मला व्यवस्थित बनवता आला नाही आहे तरी पण मी प्रयत्न केला आहे व्यवस्थित बनवायचा, पण जर काही लक्षातच नाही आलं तर मला तुम्ही फोन करू शकता. माझा नंबर आहे nine seven six three three nine seven two three seven. हे पहा, अशा पद्धतीने लोणचं तयार झालेलं आहे, भरून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण तोंडाला त्याच्या धूप देणार आहोत. बरणीच्या झाकण उघडून थोडीशी धूप द्यायची आणि पॅक करून टाकायचं. ना फोडणीची झंझट, ना फोडी उन्हात वाळवायची झंझट आणि काहीच नाही. म्हणजे किती झटपट होतं बघा बरं. फक्त आपला सगळा मसाला तयार हवा आहे व्यवस्थित आणि पाण्याचा हात कसलाच नाही लागला पाहिजे. भांडीसुद्धा कोरडी घ्यायची आहे, तेवढी काळजी घेतली म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही आणि एकदम व्यवस्थित राहील. आता ज्या पद्धतीने मी त्या बरणीत भरलं तसं आता चिनी मातीची बरणी आहे माझ्याकडे, त्याच्यात पण सेम प्रोसेस केलेली आहे. आता त्याच्यातही लोणचं भरायचं चालू आहे. हे असं चटपटीत चटकदार जुन्या पद्धतीचं लोणचं ताटात जर फोड आली तर का नाही माणूस पोटभर जेवणार. अगदी लहान मुलंसुद्धा चाटून पुसून ताट खातील. हे बघा किती सुंदर, किती छान आपली लोणची घातलेली बरणी तयार. आता दोन दिवसांनी ही उघडायची आणि त्यात तेल घालायचं.